दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या वटपौर्णिमा आणि अनेक सणांसाठी जर साड्या शोधत असाल तर आज मी तुमच्यासाठी ऑल टाईप ट्रेंडी दोन हजार पंचवीसमध्ये खूप ट्रेंडमध्ये असणाऱ्या आणि फॅन्सी तशाच डिझायनिंग, काठपदर, कॉटन सगळ्याच प्रकारांमध्ये कुठल्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत आणि कुठल्या साड्यांना जास्त मागणी आहे आणि कुठल्या साड्या महाग किंवा स्वस्त किमतीनुसार तुम्हाला सगळ्या साड्यांची माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर एक एक साडी ही एकदम खास, वेगळी आणि काठपदर, कलर कॉम्बिनेशन, त्याचप्रमाणे कपड्यामध्येही खूप फरक आहे, तर त्यानुसार तुम्हाला इथे प्रत्येक साडीची किंमत, त्याचप्रमाणे डिझाईन, त्या सगळ्याने सुती आहे, कॉटन आहे, कुठली साडी ही चांगली ट्रेंडमध्ये आहे आणि कुठली साडी ही एकदम चांगली दिस दिसणार आहे किंवा कुठल्या साडीची डिझाईन किंवा कलर ट्रेंडमध्ये आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये, ज्यांना साडीमधला ए ही माहिती नाही अशा लोकांसाठी हा व्हिडिओ खूपच खास होणार आहे. कारण दुकानदारांनी फसवू नये किंवा ज्या ट्रेंडमध्ये नसणार नाही दुकानदार तुम्हाला जर साड्या दाखवत असतील तर त्या साड्यांमध्ये कुठले साडी चांगली आहे किंवा कपडा कसा ओळखायचा किंवा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या साडीच्या दुकानात गेल्यानंतर कोणीही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजणार आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या प्रत्येक सणासाठी कुठली साडी ही तुमच्या अंगावरती शोभून दिसेल हे तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्हाला समजा कलर एखादा ग्रीन, रेड, येलो, ब्लू कुठलाही आवडत असेल आणि प्लेन हवी असेल किंवा त्याच्यावरती लहान किंवा छोटी किंवा मोठं काठपदर किंवा छोटं काठपदर, त्याचप्रमाणे डार्क किंवा लाईट कलर हवा असेल आणि ती साडी जर आपण घेतल्यानंतर ती अंगावर कशी दिसेल हे जर पाहायचं असेल तर हा खास व्हिडिओ आहे जो शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला प्रत्येक साडीमधला फरक, प्रत्येक साडीमध्ये काय स्पेशल आहे आणि प्रत्येक साडी ही नेसल्यानंतर कशी दिसेल किंवा त्या एखाद्या घेतलेल्या साडीवर ब्लाऊज कुठला छान दिसेल हे हा व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर प्रत्येक साडीमध्ये काही ना काही फरक आहे, बदल आहे आणि त्याचप्रमाणे साडीच्या कलरनुसार, कॉम्बिनेशननुसार आणि डिझाईननुसार या साड्यांवरती जे ब्लाऊज वेगवेगळ्या पद्धतीचे शिवले गेलेले आहे तर ते तुमच्या अंगावरही नक्कीच छान दिसणार. आणि या साड्यांवरचे जे ब्लाऊज आहे तर त्यानुसार तुम्ही साडी घेतल्यानंतर कल्पना करून एखादा अशाच पद्धतीची डिझाईन निवडून ब्लाऊजही शिवू शकता. इथे फक्त प्रश्न साडीच्या कलरचा किंवा साडीच्या कॉम्बिनेशनचा किंवा कुठली साडी आहे हे नसून इथे प्रत्येक गोष्ट ब्लाऊजसहित त्याचवरती एखादी साडी निवडली तर त्यावरती ज्वेलरी कुठली छान दिसेल किंवा एखादी हिरवा रंग निवडला तर त्याच्यावरती लाल डिझाईन छान दिसते की येल्लो का कुठलीही डिझाईन छान दिसेल, तर हेही तुम्ही इथे डिटेलमध्ये बघू शकताय. साड्या ह्या एकासाठी एक सुंदर आहेतच, त्याशिवाय लो किंवा हाय बजेटनुसार इथे स प्रत्येक साडीची किंमत ही वेगवेगळी आहे. तुम्हाला जर यातली कुठलीही साडी आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर या ज्या पूर्ण साड्या आहेत सगळ्या साड्यांचा जो कॉम्बिनेशन आहे यातली कुठलीही साडी जर तुम्हाला आवडत असेल किंवा एखादा कलर किंवा आता ह्या पैठण्या आहेत यापैकी कुठलीही पैठणी आवडत असेल तर ते दुकानात गेल्यानंतर जास्त भाव सांगितला जातो आणि कलरनुसार.